मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, असे गुपित माहिती सांगणारं, सर्च करून, अभ्यास करून, रिसर्च करून, लोकांना आलेल्या अनुभवावरून सांगणारं शोध अस्तित्व प्रथम पहिलं चॅनल हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. गुपित माहिती सांगण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल करत असते, मात्र लक्षात ठेवा. जेव्हा घर सोडून घराच्या बाहेर जातो आम्ही तेव्हा अशा गुपित माहिती आम्हाला कळतात जे की कुठल्या पुस्तकामध्ये लिखित नसतात, पण लोकांना आलेला अनुभव सगळ्यात बेस्ट असतो. जसं की आपल्या पुराणं किंवा काय काय पुस्तकं लिहिले, काय काय मंत्र अडवून येतात, हे मित्रांनो ऑलरेडी काय काय गुरुवर्यांनी सिद्ध केलेलं असतं, त्याला आलेले अनुभव ते पुस्तकमध्ये लिहित असतो. तशाच अनुभवाच्या जोरावर आम्ही सांगणारं काम आम्ही करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. देवादिकांविषयी सर्व माहिती तुम्हाला कळली पाहिजे, चेड्या गोट्यांविषयी तुम्हाला माहिती कळली पाहिजे, म्हणून सांगायचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. म्हणून म्हणतोय नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला आडापिडा बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, काय अटी आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. लक्ष्मी बांधणं असो, चेडागोट्याचा प्रकार असो किंवा कुलदेवत्याचा त्रास असो, त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, गेनमाळ विषयी शंका असो, गुरुविषयी शंका असो, देवादेवतांविषयी, तुमच्या अंगातल्या वाऱ्याविषयी, तुमच्या नुकसानीविषयी कुठलीही शंका जर तुम्हाला बघायची असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अशा गुपित माहिती तुम्हाला कुणी सांगणार नाही, अशा गुपित माहिती मी सांगत असतो, जेणेकरून हे माझ्या चॅनलचे लोक बघतील, त्यांना कळावे, त्यांनी करावे, त्यांना अनुभव घडावा, त्यांना चमत्कार घडावा. म्हणून म्हणतात बघा, चमत्कार शेवट नमस्कार नाही. म्हणून मित्रांनो जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न असतो, इतरांच्या वेगळं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो दह्या भाताच्या नैवेद्याचे चमत्कारी फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. देवीला, देवाला मित्रांनो, चेड्या गोट्यांना असो, पितरांना असो, दह्या भाताचा नैवेद्य का दिला जातो, देवाला एवढं ते प्रिय का आहे, हे मी तुम्हाला याच्याविषयी व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ तुमच्या माहितीपूर्वक असणार आहे, व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही जर संपूर्णपणे बघितला तर मित्रांनो तुम्हाला कुठलेही अडथळे येणार नाही, देव तुमचा शांत होणार आहे. घरामध्ये चिडचिडपणा, भांडणं होत असतील, कुठलं काम होत नसेल तर ह्या दिल्यानंतर तुमचं सगळं काही व्यवस्थित होणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. तांदूळ आणि दही परमेश्वराला अर्पण करण्याच्या अनेक समजुती आहेत, अनेक आख्यायिका आहेत. जसे की तांदूळ हे मित्रांनो पूर्वता शांतीचे प्रतीक मानले जाते, तर दही मित्रांनो शीतलता आणि पोषणाचे प्रतीक मानले जाते. इथे आणखी काही कारणे असू शकतात, तुमच्या घरच्यांनी तुम्हाला वेगळं सांगितलं असेल. जसंच की मित्रांनो अक्षता, मित्रांनो अखंड तांदूळ तांदूळ अक्षता अखंड तांदूळ स्वरूपात अर्पण केला जातो, तो पूर्वता आणि खंडतेचे प्रतीक आहे. शांत आणि पवित्र तांदळाचा पांढरा रंग शांतता आणि मित्रांनो पवित्रतेचे प्रतीक मानले जाते, हे मात्र लक्षात ठेवा. समृद्धी आणि विपुलता, तांदूळ हे समृद्धी आणि विपुलतेचे प्रतीक देखील मानले जाते बरं का. देवाला संतुष्ट करण्याचे साधन म्हणजे मित्रांनो शास्त्रात अन्न हे देवाला संतुष्ट करण्याचे मुख्य साधन सांगितले आहे. तसंच मित्रांनो दह्याला आणि पोषण दही हे थंडपणा आणि पौष्टिकेचे प्रतीक मानले जाते, जे विशेषतः भारतात मित्रांनो हवामानासाठी योग्य आहे. स्वास्तिक अन्न दह्यापासून बनवलेले कढी हे स्वास्तिक आणि पौष्टिकतेने परिपूर्ण असल्याने भगवान श्रीकृष्णाचे आवडते अन्न मानले जाते, लक्षात ठेवा. हरिकृष्णांचे कृष्णाचडाचा नैवेद्य भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाला विशेष कृष्णाछडीला कढीपत्ता आणि भात अर्पण करण्याची आज देखील प्रथा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ज्याच्या पित्रांचा त्रास असतो, पित्र त्यांना छेडत असतात, स्वप्न येत असतात, घरामध्ये आजारपण असतो, भांडणं होत असतात, हातपाय दुखल्यासारखं, डोकं जड मारतं, पित्रांचा त्रास ज्यांना असेल तर मित्रांनो पित्राच्या दिवशी किंवा इतर जेव्हा पित्राची पूजा केली जाते किंवा इतर दिवसाला मित्रांनो पित्राचे देखील समाधान करता येते. भात आणि पित्राचे देखील संतुष्ट होतात आणि पित्र देखील शांत होतात. मित्रांनो वस्तू दोष दूर करणे, तांदळात पृथ्वी आणि पाण्याचे कडक मूलबलक प्रमाणात असतात, जे दिवी तत्वांना सक्रिय करतात आणि घर आणि मंदिरातील वास्तुदोष, वाद आणि त्रास दूर करण्यात मदत करतात. म्हणजे हे तांदूळ आणि त्याचा शिजवलेला भात. पण भातामध्ये काय काय लोक मीठ टाकतात बघा, तर मित्रांनो भातामध्ये मीठ टाकायचं नाही. भात उकळून घ्या, भात उकळून घेतल्यानंतर दही टाका. दही मित्रांनो गाईच्या दुधापासून होती. गाईचे दूध, गाई हे त्यांची देवी मानली जाते, तिच्या आतमध्ये वास देव करतात असं आपलं भारताचे लोक किंवा मित्रांनो ग्रंथ पुराणे सांगतात व वरीलधारी माणसं देखील सांगतात. गायचा मित्रांनो टाकू पदार्थ असो किंवा खाण्यायुक्त पदार्थ असो कधीही वेस्ट जात नाही. म्हणजेच की तुम्हाला उदाहरण सांगतो मित्रांनो, आज देखील शिवशंभूंना देशी गायच्या दुधानं अभिषेक घातला जातो. दुधाचा भरपूर मान आहे पिंडाला, लक्षात ठेवा शिवशंभूंना. दह्या दुधाने पंचअमृताने आंघोळी घातल्या जाते. पंचअमृत ह्या गायीच्या दुधापासनं, गायीच्या शेणापासनं आणि गायीच्या मूत्रापासनं देखील मानलं जातं. मित्रांनो गायीचे मूत्र पेल्यानंतर त्याचे देखील शरीराला देखील फायदे आहेत. आणि गायीचे गोमूत्र जर तुम्ही घराभोवती फिर शिपडले तर मित्रांनो काय नकळत आत्मिक ऊर्जा जी असते ते कधीही तुमच्या घरात नांदू शकत नाही.
आज देखील होम हवन करत असतील काही लोक, होम हवन करतो आपण, तर मित्रांनो गायच्या शेणानं केलं जातं. आज देखील होळी पेटवली जाते, ते गायच्या शेणानं पहिला होळी पेटवली जाते, कापुरानं होळी पेटवली जाते. तरी मित्रांनो जर देवीचा म्हणा, देवाचा म्हणा किंवा मांगीर साहेबांचा, गोंजी साहेबांचा म्हणा, धावजी पाटलांचा म्हणा, कुठल्याही देवी देवकांचा म्हणा, कर्नाटक भागामध्ये देवी देवकांचा म्हणा, दह्या भाता शेवट कुठलाही देव शांत होत नाही. पुरणपोळी पाचे पक्वान तर आपण देतोच, पण दही भात हे शांतीचं प्रतीक असतं. आई साहेब गोड बोल, गोड खान, गोड आम्हाला आशीर्वाद दे. जेणेकरून कसं असतं, ज्या देवीला कलश असतो आपल्याविषयी, आपण काय ना काय चुक्या करत असतो, आपण दुधासारखं पवित्र नाही मित्रांनो, काय ना काय चुका आपल्या हातनं होत असतात, नकळत चुका होत असतात, जाणून बुजून चुका होत असतात. मग देवीचा क्रोप, आईचा क्रोप आपल्या विषयी असतो. जसंच की समजा एखाद्या पोराला तुम्ही मारलं, आईपाशी रडत आला, मग का मारलं तर तुमचे तिथले लोक तुम्हाला भांडणाला येतात, मग आई तुम्हाला रागवते, मग आईला शांत केल्यावर कसं नंतर बाळ आईला कसल्याही पवित्रानं नाचून दाखवतं, हसून दाखवतं, काय गोष्टीनं लगे आई शांत होते. तसंच आईला आपण आपल्या मनातून काय संकल्प केला, दही भाताचा नैवेद्य आईपाशी ठेवला तर आई आपली शांत होऊन जाते, कारण हे शांतीचं प्रतीक मानलं जातं. भाता एवढं पवित्र काहीच नाही मित्रांनो. भात हे मित्रांनो पांढरा, पांढरं प्रतीक म्हणजेच मित्रांनो शांतीचं प्रतीक. दही, दही मित्रांनो शरीरासाठीही चांगली आहे, देवादिकांचा अभिषेक करण्यासाठी चांगले आहे. आणि दह्याशिवाय अभिषेक अपूर्ण आहे, म्हणजे देवाची आंघोळी अपूर्ण आहे. आणि दह्या भाताशिवाय मित्रांनो देवाचं नैवेद्य देखील अपूर्ण आहे. आज देखील काळूबाईला दह्या दुधाचा अभिषेक घातला जातो, भाताचा अभिषेक घातला जातो. आज देखील मांगीर साहेब असो किंवा गोंजी साहेब असो, तर मित्रांनो विशिष्ट दह्या भाताचा लेप करून शांत व्हावे, आमचं घर शांत व्हावं, जे काय माझा राग आहे ते शांत व्हावा, घरचा शांत राग व्हावा, काय न होणारे काम जे आहे ते आमच्या घरात घुसलेले आहे ते घुसू नये, शांतीचं प्रतीक मानावं म्हणून आज देखील दह्याभाताचा अभिषेक केला जातो. पूर्णपणे दह्याभातामध्ये देवीला हे मित्रांनो संपूर्णपणे देवीला दह्याभातामध्ये तांदळामध्ये ठेवलं जातं, तांदळा स्वरूपात ठेवलं जातं. आणि काय काय वेळेस बघा चेडा गोटा असो किंवा काय पित्रांचा त्रास असो, ते देखील मित्रांनो काय करतात, दह्या भाताशिवाय शांत होत नाहीत. म्हणजे की देव तर दह्या भाताशिवाय शांत होत नाहीत, पण त्यांचे गण देखील दह्या भाताशिवाय शांत होत नाही. आज देखील दावजी पाटलापाशी जर तुम्ही बघायला गेले तर जे ताटामध्ये मित्रांनो वाटी भेटते, त्या वाटीमध्ये देखील दही भात अर्पण असतो, जेणेकरून बाबा काय होणारे काम माझे कामं व्हावेत, शांत वाटावे, देवघर शांत व्हावं, मन शांत व्हावं, मन पवित्र व्हावं, तू माझ्यापाशी शांत व्हावा, शांतीनं माझं काम करावंस आणि मित्रांनो मला आशीर्वाद व्हावा म्हणून आपण देवाला दही भात हे अर्पण करत असतो. दह्या भाताचा मित्रांनो भरपूर वैशिष्ट्य आहे. तुम्ही किती लाख जेवण द्या, भाताशिवाय मित्रांनो देवीला घासच जात नाही. आज देखील तारापीठला जर तुम्ही गेलात, दक्षिणेश्वर कालीला जरी गेलात किंवा तारापीठला तुम्ही गेला उग्र कालीला, तारामा म्हणतो आपण त्याला, धावजी पाटलाची गुरु आहे, तिला देखील मित्रांनो वेगळं तिला तामसिक नैवेद्य लागतं. माशा शेवट खात नाही, मटणा शेवट बोलत नाही, सिगरेट शेवट पियत नाही, हे तथ्य आहे मित्रांनो, कारण तिची साधनाच ह्या प्रकारे होती. तसंच तिला आज देखील मित्रांनो <clears throat> बावन्न प्रकारचे भोग तिला दिले जातात. दुधामध्ये मित्रांनो तिला दही आणि भात देखील अर्पण केलं जातं किंवा त्याची बिर्याणी देखील करून तिला अर्पण केलं जातं. म्हणजे आज देखील तिला तेवढा मान आहे. तसंच मित्रांनो दक्षिणेश्वर कालीला देखील दह्याभाताचे नैवेद्य दिलं जातं. देवीला आज देखील मित्रांनो नैवेद्य अर्पण केलं जातं. काळूबाईला देखील मित्रांनो, जे काळूबाईचे भक्त असतील हा व्हिडिओ बघत असतील, काळूबाईला देखील मित्रांनो विशिष्ट वेळी मित्रांनो काय काय भक्त तांदळा स्वरूपात मित्रांनो काय असेल दह्याभाताचा लेप लावत असतात, तिची आकृती निर्माण करत असतात. आज जर तुम्ही बघितलं तर तुम्ही धन्य झाला. आणि मुकुटे मित्रांनो त्याच्यामध्ये लपवत असतात जेणेकरून त्याची ऊर्जा वाढावी. गोंजी बाबाचे असे अनेक व्हिडिओ मी टाकले देखील आहेत मित्रांनो यूट्यूब चॅनलवर माझ्या, तुम्ही बघू शकता. दह्याभाताचा अभिषेक देखील गोंजी बाबाला केला जातो, जेणेकरून काय लोकांना देवी देवांचा तिथल्या चेड्या गोठांचा त्रास असतो, घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा त्रास असतो, पित्रांचा त्रास असतो. तर गोंजी बाबाला मित्रांनो दह्याभाताचा अभिषेक केल्यानंतर, त्याची आरती केल्यानंतर, त्याचं काय असेल ते नैवेद्य दिल्यानंतर तुमचा कुठलाही घरचा प्रॉब्लेम असतो तो ते शांत होऊन जातो. हे जुने लोक सांगतात, काय आख्यायिका सांगतात, जे काही लोकांना आलेले अनुभव असतील ते अनुभव तुम्हाला सांगून जात असतात. जरी मी पण मित्रांनो अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, पुरणपोळीचा नैवेद्य तर मी दाखवतोच, किंवा माझ्याकडे छेडा गोटा असल्यामुळे किंवा धावजी पाटील असल्यामुळे मी त्यांना देखील दह्याभाताचा नैवेद्य दाखवतो. देवीचा होम असो किंवा देवीचा हवन असो, देव असो, कुठलाही मित्रांनो देव असो, कुठलीही देवी असो, त्याला दह्याभाता शेवट अर्पण केल्याशिवाय काहीच होत नाही. आज देखील ओटी भरायची म्हणली की मित्रांनो तांदूळ दिलं जातं बघा, तांदूळ दिलं जातं, अक्षदा टाकले जातं. अक्षदाला एवढा मान आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही लग्नाला जाता, लग्नाला तुम्हाला अक्षदा दिलं जातं, तुम्ही अक्षदा त्यांच्या डोक्यावर टाकता. अक्षदाचं टाकण्याचं प्रत्येक मित्रांनो तुम्ही तुमचा आशीर्वाद त्यांना देता, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच दह्याभाताला भरपूर मित्रांनो ऊर्जा आहे, ते ऊर्जा तुम्हाला कामात आली पाहिजे. तुम्ही देखील तुमच्या घरदेव शांत करण्यासाठी उतार्या पाताऱ्यामध्ये देखील मित्रांनो चेडे उठवण्यासाठी उतार्या पाताऱ्यामध्ये देखील दह्या दुधाचा अभिषेक करून दह्या दुधाचा नैवेद्य देखील दाखवलं जातं. मित्रांनो गायला देवी मानलं जातं, गायमध्ये छत्तीस कोटी देवी आहेत असं मानलं जातं. तिचं मित्रांनो मूत्र शरीरासाठी पण चांगलं आहे आणि देवाला देखील वापरलं जातं आणि अभिषेकाला देखील वापरलं जातं. तिच्या दुधापासून दही बनते, दहीपासून मित्रांनो ताक बनते, त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारे तिचं वेगवेगळं बनत जातं. काही ना काही दुधापासून बनत जातं. कोण कोण बर्फी बनवतं, कोण खावा बनवतं, कोण तूप बनवतं, कोण वेगवेगळ्या प्रकारे तिचं काही ना काही बनत जातं. म्हणजेच की एका दुधापासून वेगवेगळं काही बनवतात त्या देवीसाठी येतं. गायला आई काय म्हणलं जातं मित्रांनो, कारण आईसारखी माया हे गाय लावत असतील. तिच्या जे काय तिचं जे असेल शेणापासून पण मित्रांनो अशा काही गोष्टी हवन केल्या जातात. हवनामध्ये देखील शेणाचा उपयोग केला जातो, गवऱ्यांचा उपयोग केला जातो.
दुष्ट किंवा हवेमध्ये काय घुमणारे जंतू असतील, कीटाणू असतील, गायच्या शेणानं त्याची उपले करून आपण जाळले तर ते देखील जंतू, कीड जंतू देखील मरताना घरातली ऊर्जा देखील निगेटिव्ह ऊर्जा असते जी आपल्याला कधी दिसत नसते, ते देखील जळून जाते, खाक होऊन जाते. होमा दिवशी देखील मित्रांनो कुठलाही होम असो किंवा इंगळाचा स्नान करणं असो, त्या टायमाला गौरी तिथं जाळणं अनिवार्य असतं, म्हणजे अनिवार्य असतंच. म्हणजे गौरीला, गायला, गायच्या बनण्यापासून, दुधापासून, जे गायपर्यंत पूजण्यापासून मित्रांनो गायला मित्रांनो खूप काही पवित्र मानलं जातं. तिच्याच दुधानं, दह्यानं आणि मित्रांनो तिच्या तुपानं अभिषेक, दिवे वगैरे लावले जातात. म्हणून सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की ज्यांच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, त्यांच्या घरामध्ये कलसा असेल, जसं की बाबा विनाकारण भांडणं होत असतील, शांतता वाटत नसेल, एखादा देव, एखादा चेडा, म्हसोबा असो, वेताळ असो, तुमच्याविषयी तुमचं काम करत नसेल तर मित्रांनो एक नारळ, एक लिंबू, दही, भात आणि गुलाल, तावजी पाटील असो, चेडा गोटा असो किंवा म्हसोबा असो किंवा वेताळ असो, ह्यांना अर्पण करा, तुमचे काम व्हायला सुरुवात होतील. काळूबाईला मित्रांनो भाजी भाकर पंच, जसं की मित्रांनो म्हणतो आपण पंच पक्वान देवीला तुम्ही अर्पण करा. जर होत नसेल तुमच्या हातनं एवढं होत नसेल, भाजी भाकर आणि दही भात ह्या गोष्टी जर तुम्ही काळूबाईला म्हणा, तिच्या सेवकरीला जरी अर्पण केलं किंवा अंबाबाईला म्हणा, येडाईला म्हणा जरी अर्पण केलं तरी तुमचे कामं व्हायला सुरुवात होतात. कारण मित्रांनो दही आणि दुधाचा मित्रांनो हे काळापासून, जेव्हा आपण जन्मलो नव्हतो आपल्या पूर्वजांपासून हे देणगं आहे, हे देत आलेले आहेत. काही ना काही शास्त्र असेल, कुणाला याचा अनुभव आला असेल, आख्यायिका पण भरपूर आहेत, काही पुस्तकामध्ये पण यांची माहिती आढळून येते, काही शाबरी विद्यामध्ये पण यांची माहिती आढळून येते. करत राहावा, चांगली गोष्ट आहे मित्रांनो. दह्या भाताशिवाय कुठलाही देव शांत होत नाही. जर घर तुम्हाला शांत करायचं असेल, घर शांत करायचं असेल, मंदिर शांत करायचं असेल, तुमचे कामं करून घ्यायचे असतील तर दह्या भाताचा नैवेद्य दाखवा, शंभर टक्के तुमचे कामं होऊन जातील. जेवढी मला माहिती प्राप्त आहे मित्रांनो तेवढी मी माहिती मी तुम्हाला सांगितली. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त देखील माहिती असू शकते पण कमी माहिती नसू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि मित्रांनो तुम्हाला काही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट टाइम मला नक्की भेटूया. धन्यवाद.